नमस्कार, मी अक्षय रामदास डमडरे. मी इकडे बेलसरला होतो, तर त्या ठिकाणी मी ताडी पिलो होतो. ताडी पिऊन झोपलो होतो आंब्या झाडाखाली. तर तो साळुंके नावाचा पोरगा आहे, येनेरमध्ये राहतो. त्या पोराने काय केलं, मी झोपलो होतो, माझ्या खिशाची झडती घेतली, माझ्या खिशातून सगळे पैसे वगैरे काढून घेतले. पैसे काढताना मी जागा झालो, तर मी त्याला विचारलं की माझ्या खिशातले पैसे तू कशाला काढतोय? तर त्यांनी माझ्या दोन तीन कानपडात दिल्या. मी उठून उभा राहिलो, तर त्याच्याकडे पैशाची मागणी केली. म्हणलं माझ्या खिशात तू झडती घेत होता, पैसे तुझ्याकडे, तू पैसे दे माझे मला. तर तो म्हणतो तुला काय करायचे, कर्ज देत नाही पैसे, तुझ्या खिशात पैसे नव्हते, मी घेतले नाही. तर त्यांनी माझ्या दोन तीन कानपडत दिल्या. माझा चेहरा वगैरे सगळं सुचलं, माझ्या पाठीला लागलेलं आहे, हाताला लागलेलं आहे. त्याच्यामुळे मी काही त्याला करू शकलो नाही. माझ्यापेक्षा भक्कम असल्यामुळं तो म्हणला तुला पोलीस स्टेशन करायचे, काय करायचे कर. मी सरळ आता पोलीस स्टेशनला आलो आहे, त्याच्या नावाची कंप्लेंट दिली आहे. फक्त मला एवढंच आहे की मला न्याय मिळवून द्या साहेब तुम्ही, बास. या माझ्या एवढीच विनंती आहे, बाकी काही विनंती नाही. मच्छिंद्र साळुंके येनेरला राहिला आहे, ते लोखंडाचं काम करतात, ते नाही का गिसाडी काम करतात. त्यांनी मला मारलं साहेब, भक्कम येतो दोन तीन पटक्या साहेब, त्यांनी मला पाणी पाजायला लावलं साहेब. मी तिथून कसा बसा पळून आलो इथपर्यंत. हे पोलीस स्टेशनला मी त्याची नावाची कंप्लेंट नोंदवलेली आहे. सकाळपर्यंत त्याला इथं बोलवणं होईल, मलाही बोलवणं होईल साहेब. फक्त मला न्याय पाहिजे, बाकी काही नाही. मी गरीब घरातला माणूस आहे.